खरड जे खरड गेलं ना ते वेगळं मिळेल आणि ते वेगळं मिळेल.
पीक विम्याचे सर बिगर पण याचे आपले
बिगरच्या बाबतीमध्ये तो विषय वरचा आहे. बिगरच्या बाबतीमध्ये काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याचं काय काय झालं ते. आता
साहेब, सर नदी जे आमच्या गावामध्ये नदी आहे, नदीच्या कडेला तर काय आता गाव सुद्धा राहिलं नाही साहेब.
मला ऐका ना, 100% नदीच्या कडेला तुम्हाला मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे अजिबात काळजी करू नका. तिथं काय सगळं भरपाई दिली आहे. 16 आपल्या जे जिल्हा, आपल्या जे तालुके सगळे 16चे 16
आणि 16 तालुके त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टीच्या कुठेतरी
ज्या तालुक्या आहे का एक गुंठ्याचं क्षेत्र पण बाजूच राहणार नाही. एक गुंठ्याचं पण पत्र आपण पंचनामा आहे का, आणि जे नदीमध्ये जे क्षेत्र माती त्यातली जी वाहून गेली त्याचा पण आपण पंचनामा करतोय, त्याला पण नुकसान भरपाई आपण त्याला पण देतोय.
महत्वाचं आहे. एक मला बोलू द्या. महादेव पिंपळगावला तुम्ही येणार हे काल माहीत झालं शासनाला. तुम्ही इकडे म्हणजे येणार.
सूर्यवंशी मागे या ना, सूर्यवंशी
ओ सूर्यवंशी.
ग्रामपंचायत पिंपळगाव आम्हाला माहित नाही.
इकडे या की, इकडे या साईड एक एक अँगल द्या ना.
आम्हाला जर माहित राहिलं असलं तर आम्ही शेतकरी जमा केलो असतो, शेतकऱ्याला आणलो असतो. साहेब यायले बाबा.
ठीक आहे, माझं नुकसान राज्यामध्ये हे नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही की आपल्याला तर माहिती आहे आता 553 कोटी रुपयाचा निधी, 553 कोटी आणि 48 लाख 65 हजार निधी नुकसान यादी ते पण निधी आपला शासनाने आपला मंजूर केलेला आहे. ते पण
काहीच होत नाही.
शासनाच्या वतीनं त्यांना मदत केली जाईल. सोमवारपासूनच मला वाटतं त्याचं पोर्टलवर मला वाटतं त्याचं अपलोड करायचं काम सुरू आहे आणि सोमवारपासून मदत द्यायला सुरुवात ही निश्चित प्रकारे होणार आहे. नांदेड जिल्ह्याप्रमाणेच राज्यामध्ये सगळ्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. शेवटी ही निसर्गाचं संकट आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की हे हवामान बदल आहे. पाऊस एकाच दिवशी खूप जोरात, जो वर्षाची सरासरी आपली एवढी असते, एकाच दिवशी एवढा मोठा पाऊस पडतोय. शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. शेवटी निसर्गाच्या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं हे जावंच लागणार आहे आणि त्यामुळे जावं लागणार. त्यामुळे मला शेतकरी बंधूंनी अजिबात काळजी करू नये. शासन या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. आणि अजूनही ज्या काही गोष्टी आज शेतकरी बांधवांनी सुद्धा सूचना केलेल्या आहेत, ज्या काही गोष्टी आज त्यांनी मला मांडलेल्या आहेत, त्याचा निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांच्या कानावर घालून नांदेड जिल्ह्याच्या लोकांना किंवा नांदेड जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना अजून अधिकची कशी मदत करता येईल, पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी काय सूचना मांडल्या, त्या काय त्यांनी अडचणी मांडल्या, या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये काय करता येईल हा पण विचार करू. आणि ज्यांनी ते सांगितलं की जी रक्कम आहे ती रकमेमध्ये वाढ ही कोल्हापूरच्या धर्तीवरती झाली पाहिजे ही सूचना मांडली. मी स्वतः या बाबतीमध्ये मंगळवारी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून काय करता येईल किंवा करणं गरजेचं आहे. शेवटी कुठल्याही गोष्टी हा काय नसतात नांदेड आपल्याला शेवटी सगळं राज्य म्हणून राज्याचा विचार करावा लागतो, तर सगळ्या राज्याचा विचार करून या बाबतीमध्ये काय निर्णय किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कुठल्या हिताचं आहे या बाबतीमध्ये घेण्याचा प्रयत्न करेन.
ही रक्कम अतिशय तुटपुंजी पडणार आहे.
म्हणजे हेक्टरी फक्त 8.
5 आणि 10,000 हेक्टरी म्हटल्यावर काही शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार नाहीये. विशेष पॅकेज द्यावं लागेल, त्यासाठी तुमचा काय पाठपुरावा असेल?
यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्याला माहिती आहे की या मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा, राज्याचे मंत्री मकरंद आबा पाटील आहेत आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी मगाशी आज शेतकरी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी जे भावना व्यक्त शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत त्या भावना निश्चित प्रकारे तिथं पोच करून या बाबतीमध्ये काय करता येईल किंवा हा विषय काय निस्तार नांदेडपुरता नाही, संपूर्ण राज्यामध्येच आज
नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नुकसान झाले, तुम्ही स्वतः आकडेवारी सांगितली, त्यामुळे नांदेडसाठी काय विशेष package?
आकडेवारी 100 NANDED, Washim, Yavatmal म्हणजे असे आता बरेच जिल्हे झाले, परंतु नांदेडचं नुकसान सगळ्यात जास्त आहे. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्याचं आपल्याला सगळ्या धोरण एका जिल्ह्यापुरतं न करता राज्यामध्ये शेतकरी बांधवांना कशी मदत वाढवता येईल या बाबतीमध्ये या तिघांशी बोलून निर्णय, चौघांशी बोलून निर्णय घेतला जाईल.
काय परिस्थिती आहे, खरी परिस्थिती काय आहे?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे
थांबा रे.
की साधारणतः जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि मेच्या काही शेवटच्या आठवड्यामध्ये या राज्यामध्ये खूप मोठी अशी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये सगळ्यात जास्त फटका या राज्यामध्ये नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे. नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. नदीकाठच्या असणाऱ्या गावांना नदीला पूर आल्यामुळं तिथल्या आसपास असणाऱ्या शेजाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी गेल्यामुळं सगळे शेतीचं तर नुकसान झालेलंच आहे, पण शेतीबरोबर त्या शेतातली माती वगैरे खरड, तो पण खरड सगळं झालेलं आहे. त्यामुळं खूप मोठं नुकसान या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः 1516 तालुक्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. साधारणतः 1537 गावामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः शेतकऱ्यांचा जर विचार केला तर 7.75 लाख शेतकऱ्यांना त्याच्या शेतामध्ये असणाऱ्या पिकामध्ये त्याचा फटका बसलेला आहे. साधारणतः 16,21,000 एवढं क्षेत्र तिथं हे पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांचं लक्ष या संपूर्ण राज्यावरती आहे, नांदेड जिल्ह्यावरती आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक सूचित करतो की ज्या ज्या या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व नुकसानीचं पंचनामे तर पूर्ण करण्याचं काम बऱ्यापैकी संपत आलेलं आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणी ज्यांचे ज्यांचे पंचनामे राहिलेत शेतीच्या पिकांचे, ते शेती पिकाचे पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून.